ही धक्कादायक घटना घडली आहे 23 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरात्री 1:46 गड्डी गोदाम परिसरातील रत्नाकर साखरे वय 77 वर्ष यांच्या घरावर काही सराईत गुन्हेगारांनी सुतळी बॉम्ब फेकला. स्फोट इतका जबरदस्त होता की घराचे छत तुटले, ड्रेसिंग टेबलचा काच फुटला आणि घरातील सदस्य घाबरून गेले. साखरे कुटुंबाने काही वेळापूर्वीच परिसरातील तरुणांना फटाके जपून फोडा, घरात ज्येष्ठ नागरिक आहेत असं सांगितलं होतं. मात्र हे सांगणं त्यांच्या जिव्हारी लागलं आणि त्याचाच बदला म्हणून हा सुतळी बॉम्ब फेकल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तक्रारकर्ती सोनाली रत्नाकर साखरे यांनी पोलिसात तक्रार केली असून आरोपी नयन वालदे वय 25 व त्याच्या साथीदारावर घरफोडी सारखे गुन्हे आधीच नोंद असल्याची माहिती दिली गेली आहे. घटनेनंतर सदर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून बॉम्ब स्फोटाच्या ठिकाणचा पंचनामा तपास सुरू केला. या घटनेमुळे गौतम नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांत संतापाची लाट पसरली आहे.